उपस्थित आहेत. मगाचपासून मराठी शाळा आणि मराठी माध्यमातलं शिक्षण त्याच्यावरती आपण सगळेच रीग ओढत आहोत, पण प्रत्यक्षरित्या ह्या मराठी शाळांसाठी काम करणारे म्हणजे तलासरी विभागामध्ये एकूण सोळा प्राथमिक, माध्यमिक आणि कनिष्ठ अशा मराठी शाळांचं फादर व्यवस्थापन करत आहेत. अनेक वर्ष ते प्राचार्य म्हणून कार्यरत होते आणि आता त्यांनी आपल्याला पूर्णपणे ह्या मराठी शाळांसाठी वाहून घेतलेलं आहे. तलासरीसारख्या अतिशय दुर्गम्य भागामध्ये फादर तुम्ही काम करता आहात आणि तेही शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहात, नवीन पिढी घडवता आहात. आता शैक्षणिक क्षेत्रामध्ये नवीन नवीन बदल होत आहेत. आताच आपल्याकडे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण येऊ घातलं आहे आणि किंबहुना ते पुढच्या वर्षीपासून लागूही होत आहे. ह्या धोरणामध्ये आपल्याकडे मातृभाषेला महत्त्व दिलंच आहे, पण त्याचबरोबर जी स्थानिक भाषा आहे याला सुद्धा महत्त्व दिलेलं आहे. याबाबत तुम्ही काय सांगाल थोडक्यात?
सन्माननीय आयोजक, स्टेजवरील मान्यवर आणि माझ्या भावा बहिणींनो, ज्या शाळेचा मी व्यवस्थापक आहे तेथे दहा हजारच्या वरती विद्यार्थी आणि पावणे दोनशे शिक्षक आणि पंधरा मुख्याध्यापक कार्य करीत आहेत. वीस हजारच्या वरती पालक आहेत. तर ती एक जबाबदारी आहे की कशा प्रकारे आपण ही मराठी भाषा आहे तिचं संवर्धन करावं आणि ती पुढे न्यावी. मी एक सामवेदी ब्राह्मणाच्या खेड्यामध्ये जन्माला आलेला ख्रिस्ती बाल आणि आज एक जेज्युएट धर्मगुरू चर्चशी संलग्नित एक महाराष्ट्रीय, एक भारतीय म्हणून आपल्यासमोर एक शासनाचा सेवक अनेक वर्ष आज संवाद साधत आहे. माझ्या जीवनामध्ये जर मी बघितलं तर संतांनी सांगितलेलं आहे की आपण आधी करून दाखवले पाहिजे. तर माझा मी स्वानुभव आपल्यापुढे व्यक्त करत आहे. शाळेमध्ये असताना चक्रधर स्वामींनी परमेश्वर मला काय असतो हे दहावीच्या धड्यातून शिकवलं. पसायदान जे माऊलीचं, मी मनमाडमध्ये मुख्याध्यापक असताना अजूनही बघा भिंतीवर तुम्ही प्रवेश करता क्षणी या माऊलीचं पसायदान मोठ्या अक्षरात तेथे आहे. मी गरिबांसाठी कार्य करतो, तिथे दलित आहेत, उपेक्षितांचं अंतरंग आहे, आदिवासी आहेत, भटक्या जमातीतील मुलं मुली आहेत. पण जे कारंजले गांजले हा अभंग तुकोबाने मला शाळेत दिला.
आणि म्हणूनच माझं जे अध्यात्म आहे हे अध्यात्मक महाराष्ट्रातील संतांच्या अध्यात्माशी खूप सुसंगत आहे आणि ते मला पुढे न्यायचं आहे. त्याचप्रमाणे माझे वडील ख्रिस्तपुराण गात असत ओटीवर बसून, फादर स्टीफन यांचं. आणि हे ख्रिस्त पुराण फक्त ख्रिस्ती धर्मापुरताच मर्यादित नाही. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे म्हणून सदा सर्वदा सर्वस्वी सर्वांसाठी आपण शिक्षणाचं पवित्र कार्य करून माझी भाषा ही रक्तातील भाषा जी मराठी भाषा आहे ती मराठी भाषा मी सर्वांना द्यावी हा माझा धर्म आहे, समाजधर्म आहे. मी शाळा मराठी भाषेत केली आणि एका ख्रिस्ती सेंट झेवियर्स कॉलेज जे नंबर वन होतं बॉम्बेतलं अख्ख्या भारतामध्ये, त्यामध्ये मी इंग्रजी शिक्षण घेतलं. पण माझा जो पाया आहे तो मातृभाषेचा आहे आणि मला मातृभाषेने खूप काही दिलेलं आहे. आज मी Father Page, Father Dibrito, Father John Khoro ह्यांच्या साहित्याने मी खूप प्रभावित झालेलो आहे. आपल्याकडे सिसिलो करवलताई आहेत. मी येथे मराठी मीडियमच्या शाळेत असताना प्रा प्राचार्य म्हणून त्यांनी मला सदोदित मदत केलेली आहे. त्यांचा साहित्याचा अनेक विद्यार्थ्यावर, सायमन मार्टिन यांच्या साहित्याचा अनेक विद्यार्थ्यावर खूप प्रभाव झालेला आहे. आणि हा एक धबधबा आहे, ही एक साहित्याची चळवळ आहे, ही एक तडफड आहे, एक तळमळ आहे आणि ती पुढे आपण न्यायची आहे, हे मी माझं कर्तव्य समजतो. आता मी एक येशूसंख्य धर्मगुरू आहे आणि मी एक शासनाचा सुद्धा एक कर्मचारी आहे आणि मी एक मराठी भाषेचा पूजक आहे. आता जर बघितलं तर मराठी भाषा तुम्ही म्हणाल तुम्ही वेगळं काय करता, तर संत एकनाथ सांगत असत की जे तुम्ही काल केलं त्याच्यापेक्षा आज वेगळं करा. काल तुम्ही मराठी भाषेत जे बोललं ते आज थोड्या वेगळ्या भाषेत बोला किंवा नाविन्यपूर्ण बोला किंवा अधिक शब्द तुम्ही तयार करा, अधिक संस्कृतीशी तुम्ही एकरूप व्हा. ही भाषा महासागरासारखी आहे, तिला अंत नाही आहे, ती अधिक शोधत जा. तर ते करणं फार महत्त्वाचं आहे. काल काही स्पॅनिश विद्यार्थी खेड्यामध्ये आले होते तलासरीत आणि सर्वप्रथम आम्ही त्याला आरती केली, कुंकुम केला, त्यांना तारफा गाण्यावर नाच करून नाचवलं, ते फार प्रभावित झाले. आम्ही स्पेनचे आहोत, पण आम्ही सांगितलं आम्ही भारतीय आहोत आणि त्यांनी सांगितलं आपण एक आहोत. आम्हाला फार सुंदर अनुभव मिळाला. म्हणून आपण विश्वाचं जे खेडं आहे त्या विश्वाच्या खेड्यातले नागरिक आहोत. आपली मराठी भाषा जर लंडनमध्ये जरी गेलं तरीसुद्धा आपल्याला हा संमेलन घडवण्याची सुद्धा संधी मिळेल. पुढचं संमेलन लंडनला घडवूया. मी एक धर्मगुरू आहे, पण एक धर्मगुरू म्हणून मी आताच एक कादंबरी बघितली मॅडम, ययाती. ती अनेक लोकांनी मी वाचायला दिली आणि मी अनेकदा वाचली. त्याच्यात कस नावाचे कॅरेक्टर म्हणजे एक आहे की ते म्हणजे संन्यासाशी एक होतं, ते प्रेम पण करतं आणि शुद्ध पण राहतं. आणि माझ्या या धर्मगुरू पदासाठी एक कादंबरीने जिला भारतातील एक सर्वोत्कृष्ट पुरस्कार एकोणीसशे शहात्तर साली साहित्याचा मिळाला, ती कादंबरी हे माझ्या पाचारणाचं एक मूळ आहे. माझं बायबल मराठीत आहे, माझी प्रवचनं मराठीमध्ये आहे, माझी प्रार्थना मराठीमध्ये आहे, माझं रक्त, माझा श्वास हा मराठीमध्ये आहे. आता स्थानिक भाषा आपल्या शाळेसाठी आपल्या आपण कशी वापरू शकतो त्याच्यावर मी तुम्हाला सांगतो. जी भाषा आहे ही भाषा ही संत एकनाथ सांगतात की स्थानाप्रमाणे असली पाहिजे. आता आपण ख नावाचा शब्द जर मुलांना शिकवायचा असेल तर तो शब्द स्थानिक खिचडी या शब्दातून शिकवला पाहिजे, नाहीतर त्याला ख शब्द समजत नाही. झ शब्द आहे हा झाडातून आपण शिकवतो, त्यांना महासागर किंवा ज जहाजातला बघितला नाही. त्याचप्रमाणे आपण ग म्हणतो तर ग हा गुरुजीसाठी वापरला गेलेला शब्द आहे. एका विद्यार्थ्याला मी विचारलं, मग तो सांगतो म मक्यातला का का कांद्यातला? कारण माझे आई वडील मजूर आहेत आणि ते मजुरी करतात. कुठे जातात? शेतामध्ये कांद्याच्या आणि मक्याच्या लावणीसाठी जातात. तर त्यांच्यासाठी जी भाषा आलेली आहे ही त्यांच्या संदर्भामध्ये ती आलेली आहे. त्यानंतर आम्ही जे सण साजरे करतो, ते सर्व धर्मीय असतात. स्थानिक भाषेला या सणामध्ये खूप महत्त्व दिलं जातं. आमचा जो पालक दिन असतो त्यामध्ये आम्ही सांगितलेलं आहे, तुम्ही बोलीभाषेमध्ये पथनाट्य करा, वादविवाद करा, चित्र काढा, प्रार्थना तुम्ही बोलीभाषेत करा. त्याचप्रमाणे आपले जे काही मंदिरं आहेत, चर्च आहेत, त्याच्यामध्ये वाक्य जी आहे ती बोलीभाषेत असू द्या. बोलीभाषेमध्ये ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही एकमेकाला सांगा, कारण बोलीभाषेमध्ये आपलं जे काही तळमळ आहे, तडफड आहे, ती बोलीभाषेतून म्हणतात व्यक्त होते. आता मी आपल्या बोलीभाषेकडे जातो. स्थानिक जर मी येथे दहा वर्ष माणिकपूरला होतो आणि बोईनाथ शब्द झोपण्याच्या अगोदर ऐकला नाही तर मला शांती मिळत नसेल. किती सुंदर शब्द आहे आपला आणि तो आपल्या संस्कृतीशी आता निगडीत झालेला आहे. त्याचप्रमाणे आपण म्हणतो मला आठवण येते, पण ह्या भाषेमध्ये खत करते किंवा मला खीत करते एका दुसऱ्या भाषेत, तर त्यामुळे आपलं हृदय पिळवटून जाते. त्याचप्रमाणे काही शब्द असे आहेत की माझी रगाजळ झाली, एकाने आज सकाळी वापरला रगाजळ हा शब्द संताप या शब्दापेक्षा अधिक या भाषेमध्ये आपल्याला काही काही सांगून जातो, कारण तो आपल्या मनाला लागून जातो. काही शब्द असे असतात की कंतार, तेज, आलतार, कॉरेझमा, तर हे शब्द जे आपण आपल्या भाषेत सहज वापरतो ते शब्द बोलीभाषेतील मन, शरीर, आत्मा या सगळ्याला स्पर्श करून जातात. एखादी मुलगी जेव्हा सासरी जाते तेव्हा बोलीभाषेमध्ये काही गाणी गायली जातात आणि त्यामध्ये सासरे जात्या वेळी तर सगळेजण रडतात. म्हणजे इतकं सुमधुर आणि हृदयाला हेलावून लावणारं बोलीभाषेतून गाणं की त्या मुलीला असं वाटतं की मी सासरी जावं लवकर थोडा वेळ. अशा प्रकारची महानता बोलीभाषेत आहे. आता आमच्या ह्या कुपारी भाषेमध्ये एक शब्द आहे कोंबडं. कोंबड्याला कोंबडं. आता क हा उच्चार आहे हा जगासाठी एक देणगी आहे. क सर्वसाधारणतः प, त्यावर टिंब आणि अर्धचंद्र हा क्वचित आपल्याला जगातील भाषेमध्ये मिळेल. तर आपल्या बोलीभाषेने इतराला सुद्धा दान दिलेलं आहे. त्यानंतर काही म्हणी आहेत, वैद्याची पोरं किरमाने मरतात.
दात हाय पण सने नाही, सने हाय पण दात नाही, आणि सने हाय दात हाय पण पैसो नाही. तर हे बोलीभाषेतील जे सामर्थ्य आहे ते आपल्याला दिसतं. आणि आपण जर ज्या ठिकाणी मी आहे त्या ठिकाणी एक शब्द असा आहे, बेस. तर ते बेस हा शब्द बेस्टचा बेस्ट आहे. कसं काय बेस, कसं काय?
बेस बरं, बेस बरं आहे, बेस बरं आहे.
हां. आणि जर एखाद्याला सांगायचं असेल की तू खूप माझ्यासाठी कृतज्ञतेचं केलं आहे, तर काय सांगतात? तू खूप बेस्ट केलं. काय केलं? बेस्ट केलं. म्हणजे कृतज्ञतेसाठी सुद्धा तो शब्द आहे बेस्ट. आणि इंग्लिशमध्ये बेस्ट आहे, त्याच्यापेक्षा हा शब्द खूप काही त्या कल्चरला सांगून जातो. आता शेवटी फक्त मला सांगायचं आहे की माझ्या भावाची मुलगी लंडनमधून आता आली आहे, पंधरा वर्षाची, पण माझ्याबरोबर ती घरातल्या भाषेतच बोलणार. इंटरनॅशनल स्कूल ऑफ ग्रामरमध्ये शिकते टॉपला, पण नाही, अशा प्रकारे त्यांनी ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे फादर पीस ह्यांनी वारली भाषेमध्ये गायन तयार केलेलं आहे. फादर अँड्रू याने बायबल तयार केलेला आहे, काही पुस्तकं तयार केली आहेत फादर अवेलेने.
त्यात त्यातली काही गाणी इतकी सुंदर आहेत, मी वाचलंय ते सगळं.
हां.
त्यातलं एक गाणं मला खूप आवडलं, देव माझा गोवारी मले हाय ग काय कमी. तो गोवारी हा जो शब्द आहे पार म्हणजे शिकलेल्या लोकांना किंवा पारंपरिक मराठी वापरणाऱ्यांना माहिती नसतो, पण गोवारी म्हणजे शेतातला जो गुरं वळणारा जो असतो तो प्रमुख असतो, तो गोवारी.
हां
आणि इथे देवाला प्रार्थना करताना देव माझा गोवारी मले हाय ग काय कमी असं तो गायक बोलतो.
बरोबर. त्याला ना स्तोत्र आहे, परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला कसली भीती.
आणि फार सुंदर मी ते म्हणजे तो ट्रान्सलेशनच आहे ना ते शेफर्डचं ते ट्रान्सलेशन गोवारी, ते इतका सुंदर तो शब्द शब्द त्यांनी केलेला आहे.
हां
आणि मुळातच वारली लोकपरंपरा जी आहे त्यातली गाणी जर तुम्ही बघितली, डॉक्टर गोविंद गारेंनी संकलित केलेले आहेत, इतकी सुंदर आहेत. आणि त्यातली भावना जर तुम्ही कवींनी, विशेषतः कवी आता जास्त इच्छुक आहेत बोलण्यासाठी आलेले आहेत, अथर नाचू का कोठर नाचू, धरतरी माझी माय ग, मी कसा ठेवू तिच्यावर पाय ग.
बरोबर.
धरतरी म्हणजे पृथ्वी, आणि मी इथे नाचू का तिथे नाचू, ही पृथ्वी माझी आई आहे, मी तिच्यावर पाय कसा ठेवू. अथर नाचू का कोठर नाचू, ही कणसरी माझी मायू ग, मी कसा ठेवू तिच्यावर पाय ग. म्हणजे तो खळ्यावर नाचतो.
व्हेरी
कणसरी म्हणजे धान्य जेव्हा भात असतो ना खळ्यावर येतं तर ते त्याला कणसरी म्हणतात. आणि कणसरी हा अन्न, आपण अन्न परब्रह्म म्हणतो आदिवासींसाठी, कणसरी हा देव असतो आणि कणसरी माता असते याची भरणपोषण करते.
आहे. आणि त्या संस्कृतीत देव म्हणजे भाकरी देणारा, त्याला भ हा शब्द जर शिकवायचा असेल तर भूक, कारण अनेक वर्ष ते भुकेने असे आहेत. अरबी शब्द आपल्याला जुलूम आहे, तेथून आलेला आहे जुलूम, पण त्याला जर हे जहाजातल्यापेक्षा जर हे जुलमातला सांगितला तर तो शब्द त्यांना अधिक समजतो. आणि फक्त शेवटी मला फक्त सांगायचं आहे की आपलं माणिकपूरचा तळा आहे आणि फादर बनियाल म्हणाले की आपलं माणिकपूर हे आंतरराष्ट्रीय झालेलं आहे. मी सांगितलं कसं काय आंतरराष्ट्रीय झालेलं आहे, तर ते म्हणाले की अनेक चित्र स्पेनमध्ये लावलेली होती आणि फर्स्ट चित्र कोणाला मिळालं प्राईज बक्षीस, तर लुगड्यांच्या बाया ज्या तळ्यावर आपल्या वस्त्र धुवत होते तर आपलं लुगडं आंतरराष्ट्रीय झालं आणि हा आपला सन्मान आहे. त्यांनी लुगडं आंतरराष्ट्रीय नेलं. आणि आमचे एक शिंदे सर आहे, सातवीला शिकवतात, त्याने मराठीतील वारली आणि कोकणी भाषेतील लोकसाहित्यावर, बोली भाषेवर आत्ता डॉक्टरेट केली, पी एच डी केली. तर अशा प्रकारे आपण करू शकतो आणि आम्ही आदिवासी दिन साजरा करू शकतो आणि आम्ही केलेला आहे. आणि संस्कृती जी आहे ती आम्ही भाषेशी संबंधित केलेली आहे. धन्यवाद सर्वांचे.
थोडक्यात फादरांचं हेच म्हणणं आहे की शिक्षण क्षेत्रामध्ये आज आपण मातृभाषेला जेवढं महत्त्व देतोय तेवढंच आपल्या ह्या मराठी भाषेच्या ज्या आपल्या बोलीभाषा आहेत त्या म्हणजे आपल्या ह्या मराठी भाषेच्या अंगाखांद्यावरचं लेणं आहे आणि त्यामुळे ही आपली मराठी भाषा अधिकच सुंदर दिसतीये. आणि ही मराठी भाषा अगदी तळागाळातील विद्यार्थ्यांपर्यंत जर का पोचवायची असेल तर ती बोलीभाषेतून सुद्धा पोचली गेली पाहिजे असंच फादरांचं म्हणणं आहे. आणि मला वाटते नवीन शैक्षणिक धोरणामध्ये हेच हे लागू होत आहे. आता आपण ह्या सगळ्या मान्यवरांकडनं त्यांचे विचार ऐकले, त्यांच्या क्षेत्रातलेही विचार ऐकले आणि त्याचबरोबर आपल्या सर्वसामान्य माणसाची जबाबदारी काय आहे, आज मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यावरती आपली जबाबदारी काय आहे. आज सगळीकडे इंटरनेटच्या जगात ग्लोबल खेडी तयार होत आहे, त्यावेळी सुद्धा आपल्यासमोर हे आव्हान आहे आणि ते आव्हान आपण सगळ्यांनीच कुठल्या पद्धतीने पेलायला पाहिजे ह्याचबद्दल ह्या सर्व वक्त्यांनी आज इथे वक्तव्य केलेलं आहे, आपले विचार मांडलेले आहेत. आणि मला वाटतंय ही विचारगंगा घेऊनच आपण आता आपण पुढे आपला प्रवास सुरू करू. मी इथेच हा परिसंवाद
स्वाती, मी एक फक्त शेवटचं हे सांगते. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी, म्हणता म्हणता श्वासतो मराठी, श्वासतो मराठी म्हणावं असं सर्व लोक मराठीवर प्रेम करत हा संदेश देत आपण इथे थांबू.
धन्यवाद.